लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
श्री संत शिवनाथ महाराज यांचा नववा पुण्यतिथी सोहळा हजारो भाविकांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. श्रीराम जन्मोत्सव आणि श्री संत शिवनाथ महाराज पुण्यतिथी एकत्रित साजरी झाली, तर भव्य पुष्पवृष्टीही केली गेली. सकाळपासून अनेक धार्मिक कार्यक्रम विठ्ठलगडावर पार पडले.
पण जीवनामध्ये योग आणि योग साधायचा असेल तर अथक परिश्रम आणि ज्यावर आपली श्रद्धा आहे ती शुद्ध श्रद्धा असली पाहिजे, ज्याला निस्वार्थी श्रद्धा म्हणतो आणि ज्याला मी साधना म्हणतो, ते जर निश्चित असेल तर योग आपोआप प्रत्येकाच्या जीवनात ज्याच्या त्याच्या परीने येतो.
महाराज गेल्यानंतर कार्यरूपाने आपण ज्यांच्याकडे बघतोय, ज्यांनी आपली पूर्ण परंपरा या गडाचे उत्तराधिकारी, या गडाचे मठाधिपती आणि या गडाचे अध्यक्ष म्हणून ज्यांनी पूर्ण परंपरेची जबाबदारी स्वीकारली आहे, आपल्या सर्वांचं या ठिकाणी आधारस्तंभ महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध युवा कीर्तनकार रामकृष्ण महाराज शास्त्री महाराजांनी हा गडाचा पूर्ण कायापालट केला. लक्षात ठेवा, पूर्ण काया सोपं नाही आहे. हा, मी सांगेल तुम्हाला, अरे आम्हाला परंपरा सांभाळत असताना 10 गावं सांभाळणं होत नाहीये. हा, 10 गावं सांभाळणं होत नाही, पण सगळे 10 गावं सांभाळून दुसरे हजारो गावं ज्याने जमा केले त्यापैकी आजच्या वारकरी संप्रदायामध्ये आमच्याकरता आदर्श म्हणून आम्ही ज्यांच्याकडे बघतोय हे आमचे महाराज आहेत. रात्रंदिवस मगाशी बोललो मी काका, या ठिकाणी रात्रंदिवस फिरतात. मी म्हणलं कशा करता तुम्ही एवढा अट्टहास करताय? म्हणे नाही महाराज, आम्हाला उरले ते हरी तुम्हा समर्पण, राहिलेलं आयुष्य मला विठ्ठलगडा करता अर्पण करायचं आहे, शिवनाथ बाबांचं स्वप्न मला पूर्ण करायचं आहे, याच्यासाठी केला होता अट्टहास, शेवटाचा दिस गोड व्हावा, आम्हाला याच्याकरता हे स्वप्न होत. महाराज सांगायचं आहे, होते बहुत दिवस आर्त वागविले, आज अकस्मात फळ देऊ आले, दृष्टी श्रीहरींची देखिले पाऊले, घेतले जन्म मागे सार्थक त्यांचे झाले हो, धन्य ह्या आनंदाची सापडवली वेळ. मग महाराजांना विचारलं, महाराज एवढा अट्टहास का करताय तुम्ही? मला म्हणले तुम्ही का अट्टहास करताय? मी म्हणलं आम्ही अट्टहास करतो, नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी एक तरी ओवी अनुभव. काका आळंदीमध्ये जागतिक मंदिर आहे, जागतिक कीर्तीचं मंदिर आहे, पण आमची परंपरा वेगळी आहे, आम्हाला थोडंसं सगळ्या गोष्टी अनुकूल आहेत. कोणतीच आहे, दोन माणसं काम करत असं आम्हाला गुरुवारी केंद्रीय महाराज सांगायचे, बुवा दोन माणसं काम करतात, एक लक्षाधीश आणि भिक्षाधीश. भिक्षाधीश म्हणजे रस्त्याची भीक मागणारे नव्हे, डोकं चालवाल तुम्ही.
आणि लक्षाधीश म्हणजे श्रीमंत माणसं आहेत, काकासारखे माणसं कुठेही काही देऊ शकतात आणि काकाच्या मनात आलं तर या ठिकाणी कुठे काही नसतं. आणि मी सांगेल की आपल्या भागामध्ये कुठे काका आले तर सर्वात त्या ठिकाणी देणारे अनेक लोक आश्वासन देणारे येतात. पण मी काका मी जिथे जिथे बघतोय, फेसबुकला बघतोय, व्हॉट्सअपला बघतोय, अनेक लोक येतात, आश्वासन देतात, पण बोले तैसा चाले महाराज त्यांचे वंदाई पावले.
सद्गुरू संत शिवनाथ महाराज विठ्ठलगड यांनी या गडाची स्थापना केल्यानंतर त्यांचा निर्वाण निधी आणि निर्वाण विधी चैत्रशुद्ध रामनवमी या ठिकाणी त्यांचा पुण्यतिथी सोहळा संपन्न होत असतो. चालू वर्षी त्यांचा नववा पुण्यतिथी सोहळा श्री क्षेत्र विठ्ठलगड पांगरा आणि परिसर या ठिकाणी संपन्न झाला आहे आणि मोठा आनंद होत आहे. आज या ठिकाणी भव्यदिव्य प्रमाणामध्ये पांगरा ग्रामस्थ, त्याचप्रमाणे अहिल्यानगर जिल्ह्यातील, बीड जिल्ह्यातील सर्व क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी येऊन हा पुण्यतिथी सोहळा मोठा भव्यदिव्य झालेला आहे. त्याचबरोबर पुण्यतिथी सोहळ्याचं कीर्तन हरिभक्तपरायण आळंदी क्षेत्रातील गोविंद महाराज केंद्रे यांच्या गादीवर उत्तराधिकारी असलेले आदरणीय विष्णू महाराज केंद्रे यांची सेवा झालेली आहे. त्यानंतर समस्त ग्रामस्थ पांगरा, डाग आणि परिसराच्या वतीने महाप्रसादाची पंगतही झालेली आहे. अतिशय मोठा आनंद होत आहे. या कार्यक्रमासाठी आदरणीय बबनरावजी ढाकणे साहेब यांचे चिरंजीव आदरणीय प्रताप काका ढाकणे हेही या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलेलं आहे. दरवर्षी या कार्यक्रमासाठी लागणारा पुण्यतिथीसाठी सवळा साखर आहे तो या ठिकाणी ते देण्याचे त्यांनी कबूल केलेलं आहे.
हा संपूर्ण परिसर ऊसतोड कामगारांचा असून या ठिकाणी अध्यात्माची पताका आपल्या खांद्यावर घेऊन समाज उन्नतीचं काम श्री संत शिवनाथ महाराजांनी केलं. त्यांची आठवण म्हणून त्यांचं नामस्मरण पुण्यतिथी सोहळा दरवर्षी विठ्ठलगडावर साजरा होत असतो. सध्याचे विठ्ठलगडाचे महंत रामकृष्ण महाराज शास्त्री यांच्या पुढाकारातून संपूर्ण सप्ताह कालावधीत अनेक धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रम राबवले जातात. 2 दिवस अनेक नामवंत कीर्तनकारांची कीर्तनं या ठिकाणी झाली, प्रवचनं झाली. त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक कार्यात योगदान देण्याचं सामाजिक काम या निमित्तानं विठ्ठलगड आणि त्यांच्या भाविक भक्तांनी केलंय. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.